स्क्रॅप मटेरियलच्या वजनाच्या बनावट पावत्या बनवून फसवणूक करणाऱ्या टोळीस ठोकल्या बेड्या. एम I D C Chunchade पोलिसांची कामगिरी. दिनांक अठरा सात दोन हजार चोवीस रोजी इसम नामे अभिषेक शर्मा याने इलेक्ट्रोफॅब कंपनीतील कामगारांच्या मदतीने सातपूर अंबड लिंक रोड येथील इंडस्ट्रीयल वेब्रिज, महाराष्ट्र वेब्रिज तसेच एक्सलो पॉईंट सातपूर अंबड लिंक रोड येथील जानकी वेब्रिज या तीन वजन काट्यावर काम करणारे इसमांसोबत कट रचून Electrofab Innovation plot number G अठ्ठेचाळीस व प्लॉट नंबर बी एक्क्याऐंशी तसेच Ujjain Engineering Private Limited plot number V एक्क्याऐंशी या तीन कंपन्यांमधून निघणारे लोखंडी स्क्रॅप मटेरियलच्या एकाच गाडीच्या वेगवेगळ्या वजनाच्या दोन वजन पावत्या तयार करून कमी वजनाची पावती ही फिर्यादी यांना दिली जायची व मूळ वजनाची पावती ही स्क्रॅप विक्रेता हा स्वतःकडे ठेवत असायचा. अशा प्रकारे प्रशांत अरुण संगई यांना कमी वजनाची बनावट पावती देऊन स्क्रॅपने कमी पैसे देऊन त्यांची फसवणूक केली म्हणून प्रशांत अरुण संगई यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अंबड पोलीस ठाणेस गुन्हा रजिस्टर नंबर चारशे पंच्याहत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे सोळा दोन, तीनशे अठरा चार, तीनशे छत्तीस दोन, तीनशे अडतीस एकसष्ट प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली नमूद गुन्ह्यातील आरोपी नाव अभिषेक शर्मा यास तात्काळ अटक करून फिर्यादी यांचे इलेक्ट्रोफॅब कंपनीतील दोन साथीदार जितेंद्र मिश्रा व गोपाल राणे तसेच सातपूर अंबड लिंक रोडवरील जानकी वेब्रिज या वजन काट्यावर काम करणारा इसम नामे रामलखन सिंग, महाराष्ट्र वेब्रिज या वजन काट्यावरील ज्ञानेंद्र सिंग वाघेल तसेच इंडस्ट्रीयल वेब्रिज या वजन काट्यावरील रवींद्र वर्मा यांना अटक करण्यात आली असून तीनही वजन काट्याचे पावती बनविण्याचे डिव्हाइस मशीन जप्त करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार करत आहेत. सदर यशस्वी कामगिरी पोलीस आयुक्त नाशिक संदीप कर्णिक सर, पोलीस उपआयुक्त परिमंडळ दोन मो श्रीमती मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग शेखर देशमुख सर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, अतुल पाटील, संदीप शेवाडे, पोलीस हवालदार अविनाश पाटील, पोलीस हवालदार अविनाश चव्हाण, पोलीस अंमलदार दिनेश नेहे, विजय सोनवणे, अर्जुन कांदडकर, जनार्दन ढाकणे, महेश सावंत, हेमंत आहेर यांनी पार पाडली.
दिनांक अठरा सात चोवीस रोजी अ, अंबड येथील कंपनी आहे इलेक्ट्रोफॅब इनोव्हेशन, या कंपनीचे मालक आहेत प्रशांत अरुण संघई यांनी अशी आपल्याकडे तक्रार दाखल केली होती की त्यांच्या कंपनीमधून जो स्क्रॅपचा माल ते विकतात त्याचं वजन काट्यावर जे वजन होतं ते वजन प्रत्यक्षात मालापेक्षा कमी वजनाच्या पावत्या दिल्या जातात आणि त्यामुळे त्यांची फसवणूक होते, अशा प्रकारची तक्रार त्यांनी दिली होती. आपण तात्काळ त्यात गुन्हा दाखल केला आणि त्याच्यामध्ये इलेक्ट्रोफॅब इनोव्हेशन या कंपनीकडून भंगार गोळा करणारे किंवा भंगार माल खरेदी करणारे अभिषेक शर्मा यांना या प्रकरणी अटक करण्यात आली आहे. या तपासादरम्यान असं निष्पन्न झालं की ज्या वेब्रिजवर या भंगारच्या गाड्यांचं वजन होत होतं तिथे प्रत्यक्षात जे वजन होत होतं त्यापेक्षा कमी वजनाच्या पावत्या दिल्या जात होत्या आणि त्याद्वारे या फिर्यादी संघई यांची फसवणूक होत होती. म्हणून ते तिन्ही वजन काट्यामधले जे ऑपरेटर्स आहेत त्यांनासुद्धा या कामी अटक करण्यात आले आहे. तसेच इलेक्ट्रोफॅब कंपनीतील या गुन्ह्यामध्ये सामील जे दोन कर्मचारी होते जितेंद्र मिश्रा आणि गोपाळ राणे यांनासुद्धा यामध्ये अटक करण्यात आली आहे. हा तपास M I D C Chunchale येथील पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार हे करत आहेत. अजून प्रकरण तपासावर आहे. अद्यापपर्यंत सहा जणांना यामध्ये अटक झाली आहे. त्यांची पी सी आर घेण्यात आला आहे आणि अजूनही या प्रकरणी जे काही वेब्रिज होते त्यातील जे मशीन्स होते जप्त ते जप्त या प्रकरणी आपण केलेले आहे.
सर, आतापर्यंत कितीचे फसवणूक झाल्याचं समोर आलेल्या तपासामध्ये आणि किती वजन काटेवर आपण चौकशी केली आहे, किती लोक इन्व्हॉल्व आहे याच्यामध्ये?
आतापर्यंत आपण तीन वजन काट्यांची यामध्ये सगळी तपासणी केली आहे आणि त्या वजन काट्याचे जे मशीन्स आहेत ते आपण सील केले आहेत. ते आता एक्सपर्टच्या साहाय्याने त्यातील डेटा आपण काढणार आहोत. तो डेटा काढल्यानंतरच निश्चित होईल की नक्की या फसवणुकीचं जे प्रमाण आहे ते किती आहे.
परत ते ज्यांना चौकशी झाली, ताब्यात घेतले, त्यांनी काही सांगितलं की दिवसातून किती किलोचं चोरीचा हे करत होते तिथे असं काही?
नाही, त्या पद्धतीनं नाही आहे. जे व्हेकल्स येतात त्यांचं ते वजन होत होतं. आता किती व्हेकल्स यायचे आणि किती व्हेकल्स त्यांनी तसे त्या वे ब्रिजवर त्याची वजनाची तपासणी केली आहे, त्यावरून यातील फसवणूक किती झाली आहे याचा क्वांटम नंतर निश्चित होईल.
माहिती दिली. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड सह नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकर, नाशिक.